तर Team Ankita first इनिंगमध्ये 39 रन बनवले आहेत. टीम कुणालला 40 रनांची गरज आहे 3 ओव्हरमध्ये, म्हणजे 18 बॉलमध्ये 40 रन बनवायचे. बघू ते बनवू शकतात. बरं निक, तुला काय म्हणायचं आहे की तुझी टीम फर्स्ट मॅचमध्ये हारली, त्याच्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
हा, चांगलं वाटतं आम्हाला हारलं आम्ही, खूप मजा येते हारताना बघून.
आणि आता पण काय होप्स आहे तुला की आता जिंकू म्हणून?
नाही नाही, जरा पण नाही.
म्हणून तू टी शर्ट काढला आणि दुसऱ्याला दिला.
हा, मी दुसऱ्यांना, मला निळं टी शर्ट भेटत नाही मला.
ए, याचा निळा टी शर्ट कुठे आहे? नो प्रॉब्लेम. रितेशला विचारू. रितेश कुठे आहे? रितेश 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 बद्दल तुला काय म्हणायचं? मागची मॅच बघितली, वन साइड हरली, बाय द्यावी लागली, काय वाटतं तुला?
हा, चांगले खेळतायत. मी नव्हतो, मी शेर बाद में आता है.
ओ, तर शेर या मॅच मध्ये खेळताना दिसेल आम्हाला.
दिसल दिसल आता याच्यानंतर मीच जाईल.
ओके ओके, विकेट पडल्या पडल्या शेर जाणार आहे आणि शेर बॅटिंग करणार आहे.
हा, मी जाणार. हा, मी शेर आहे बाय.
ही मॅच तुम्ही जिंकाल, ही मॅच तरी तुम्ही जिंकाल. शेर बोलतो, शेर बाद में आता है.
मला घ्या, मला
घ्या
ही मॅच तरी तुम्ही जिंकाल का, असं काय वाटतंय?
बॅटिंगला द्या.
आमचं जिंकण्या हरण्याशी काय
हे नाही,
We are not here to win, we are here to win heart.
आमचं नाही नाही, आम्ही फक्त एंटरटेनमेंटसाठी आलो.
आम्ही भडकवणार.
आम्ही फक्त भांडायला आलो.
हा, भांडायला. एक नंबर.
हो, क्या बात है. Let's see, बघूया काय मजा येते. Thank you so much.
नाही नाही, भाग भाग भाग. अरे थांबतोयच कशाला?
देवाची देवाची नाही, जर्सी आल्यानंतर पण एक मॅच हरलोय.
किती उतरतात? 10च्या वर झाले विकेट.
विटनेस नाही केलं तुम्ही.
10च्या वरती झाले.
Very difficult and
तरी पण हारले.
3-3 ओव्हरची एक मॅच होईल ना? चलो चलो, ए टॉस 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 टॉस. 3-3 ओव्हरची एक मॅच होईल, पटकन करूया.
नाही आम्ही उडतो. उभा उभा उभा. एक्झिबिशन मॅच खेळा, एक्झिबिशन मॅच एक्झिबिशन मॅच.
ओके, अरे उडेल ना, ठीक आहे, मागे वा ना, मागे हेड.
माग ना. बॅटिंग करा, बॅटिंग करा, बॅटिंग करा, बॅटिंग करा, बॉलिंग बॉलिंग.
चार वेळा, चार वेळा हरवलाय.
हे याचे 200 पॉईंट लिहून घ्या आधीच.
अरे भाई भाई भाई.
आता नाही, अजून वेळ आहे.
जिंकलो जिंकलो.
लवकरात लवकर माईकशी संपर्क साधा. 5555 रुपयाचं पारितोषिक जाहीर केलंय कुणाल बघत यांनी, तर जोरदार टाळ्या. हे बोलायचंय आणि ते पारितोषिक घरातच जाणार आहे, तेच म्हणजे अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर या टीमला. हे असं मी जाहीर करतोय, पण ते कुणाल भगत कुठे दिसत नाहीये, तरी लवकरात लवकर माईकशी संपर्क साधावा. उत्कृष्ट गोलंदाज म्हणून मला 501 रुपये लकीरला कांबळे यांच्याकडनं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि उत्कृष्ट झेल कोणाला? कुठे आहे सिद्धू? नाही, माझा आवडता प्लेअर असा कोणाची त्यांनाच देऊ दे ना. उत्कृष्ट फटकेबाजी मंदा शेट्टी यांना नाही न जाता डीपी जाते.
अंकिताकडून, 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 अंकिताकडून.
अंकिताकडून येत आहेत. आणि महत्वाचं
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण विशाल फाले.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण विशाल पाले यांना जात आहे, तर त्यांनी त्यांना स्वतःचे 501 रुपये द्यावे अशी नम्र विनंती. अशा प्रकारे मी या क्रिकेट स्पर्धेची सांगता करतो आणि तुम्ही आता तुमचं एन्जॉय करा. भेटूया उद्या. धन्यवाद.
Hello hello.
काय ठेवलं?
आमच्या टीमचे ओनर अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर यांचं स्वागत.
जोरदार टाळ्यांसोबत अंकिताचं इथे स्वागत झालं पाहिजे. अंकिता, तुझी टीम जिंकली आहे, तू प्रेझेंट नव्हतीस, ठीक आहे, काही हरकत नाही, पण तुझी टीम जिंकली आहे. तुझी टीम आता 480 पॉईंट्सनी पुढे, 480 पॉईंट्सनी पुढे. आता तुला काय वाटतं, काय म्हणायचं?
बरं वाटतंय मला खूप. आता तू पुढचे सगळे गेम्स असतील ते 20-20 पॉईंट्सचे घे, म्हणजे आम्ही रिलॅक्स राहू तेवढे.
नाही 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 मला अजून 3 दिवस इथे राहायचं आहे.
प्लीज आमच्यासाठी तेवढं करशील. 20-20 point, only 20.
ओके <laughs> ओके, पण तुला काय वाटतं कोण स्टार प्लेअर असेल? तुला काय वाटतं कोणी मॅच जिंकवली असेल? गेस कर, गेस कर, तुला काहीच आयडिया नाही.
माझ्या टीम मध्ये.
मी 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 पण पण नाही नाही, पण त्याआधी नाही, अजिबात नाही. पण त्याआधी मला ना दुसऱ्या आपले जे रनर अप टीम आहे त्यांच्या ओनरला पण इकडे बोलवायचं आहे. तुला जोरदार टाळ्यांसोबत कुणालचं इथे स्वागत करायचं आहे. ये अरे मी अँकर आहे ना, मला शुगर कोट करावं लागतं.
ए दीदी, दीदी, दीदी.
Okay, runner up team, runner up first ना, रनर अपच ना, लुझर नाही, रनर अप, बरोबर काय? बॅलन्स बॅलन्स बरोबर. आता आपण ओके, तर रनर अप कॅप्टनला विचारूयात, तुम्हाला काय म्हणायचं, तुमची टीम अनफॉर्च्युनेटली
बोललो होतो ना तुला की हरणं जिंकणं आमच्या एंटरटेनमेंट साठी आम्ही खेळलो. हरणं जिंकणं आणि आमचं आम्हाला काही एवढं मॅटर करत नाही.
म्हणजे थोडक्यात टीम कुणालने असं सांगितलं, आम्ही मन जिंकण्यासाठी खेळतो. We are RCB. RCB.
Virat Kohli आमचा आवडता.
आणि दाढी पण तशीच आहे. ओके ओके,
आमचा धोनी, आमचा धोनी बोलला तू.
कोणी हा धोनी जर्सी, आणि जर्सी पण बघा ना, CSK आणि मुंबई इंडियन्स ना. आणि अजून एक ऍड करूयात, इंडिया आणि ऑस्ट्रेलिया. नाही ना, नाही, पण ठीक आहे, गंमत आहे. दोघंही टीम सारखे गेल्या, दोघं टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. पण एक प्लेअर इकडे आहे जे स्टार प्लेअर आहेत, म्हणजे तो एक असा प्लेअर आहे ना ज्यासाठी अंकिता पण भांडत होती आणि कुणाल दादा पण भांडत होता. तो प्लेअर माझ्या समोर आहे, त्या प्लेअरला जोरदार टाळ्यासोबत बोलूयात. डीपी दादा, तुम्ही जर पुढे आल तर आम्हाला आवडेल. काय कोण कोण
3 सिक्स मारले.
आणि तू अंडर एस्टिमेट करत होतास माझ्या भावाला, बोलत होतास की काय खेळणार ते. पोटावरती आला तो बोलतो पोट बीट मोठा आहे बोलला होता. हो.
नाही नाही नाही, म्हणजे डीपी दादा तिकडे जेव्हा होते त्यांचं पोट असं होतं, इथे आल्यावर असं हळूहळू असं झाला.
कॅमेरा आहेत ना, मग त्यामुळे कॅमेरा असल्यामुळे घ्यायला लागतो.
ओके ओके, बरोबर आहे. आणि तसं त्यांनी सांगितलं की ते एक व्रत करणार आहे, 24 तास ते पोट असं मध्येच धरून ठेवतील. जो कोण ते स्पॉट करेल त्याला काय मिळणार?
बाळा जरा असं करून असं करतो.
<laughs> जे कोण स्पॉट करेल त्यांना काय मिळेल? जे कोण स्पॉट करेल की असं कोणी असं जर पोट पुढे पाहिलं तर त्यांना काय मिळेल?
माझ्या ताटातलं मटण जाते त्यांना.
<laughs> Okay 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 okay. आणि मग डीपी दादा तर नक्कीच अंकिता टीम मधून सगळ्यात स्ट्रॉंग होता, बट कुणाल टीम मधून कोणता प्लेअर एकदम स्ट्रॉंग होता?
ही एकदम आकारात आणि केळी असली तरी पण स्ट्रॉंग नव्हती.
सगळे एक एक दोन दोन.
बरं, यांचं काय कौतुक होतं माहिती आहे काय? सगळ्यांना बॅटिंग मिळाली.
मी एक सिक्स मारला.
ते महाराज टाकला
हो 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 डीपी दादा, आणि ते पण 11 नाही 24.
24 रन खेळले आणि आम्ही 9 होतो.
24 रन नाही केले.
होय, अजून 24 रन झाले नाही.
अरे आम्ही प्रत्येकाला बॅटिंग दिली ना.
होय, आमच्या ध्यान मारलाय.
अरे मला तेजसच बोलला होता जेव्हा त्याने यांची प्रॅक्टिस बघितली होती, हेंका हरवतलो आपण, नाही तर मी ढेंगा खर्चून जाईल असं बोललो होता.
बोललो होतो, माझा शब्द होता तर यांना हरवलं नाही
आणि त्याने ऑन कॅमेरा याला पण सांगितलं होतं हे मी हरवणार.
हो, बोललो होतो मी, हे बोललो.
आणि पैसे लावली होतीस.
पैसे लावलेली 501ची.
ते आले माझ्याकडे 500.
ए बक्षिसाचे
आणि डेफिनेटली पहिल्या मॅच मध्ये
बक्षिसाचे 5555.
Okay, on camera, on record, on record. Okay. आणि दुसरी जी मॅच होती त्याच्यामध्ये पण एक प्लेअर टीम अंकिताकडनं खूप छान खेळला, तो म्हणजे जो फक्त ग्राउंडवरतीच नाही पण बाहेर पण खूप छान काम करतोय, तो म्हणजे तेजस. तर त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. आता मला बोलत होते असं असं आणि आता मी बोलल्यानंतर असं करतोय. बघ कसं आहे बघ ना. बट तेजस पण छान खेळला. बट कोणाकडनं अपेक्षा होती तुला तुझ्या टीम मधून जो नाही खेळला?
तुझ्या टीम मधून कोणाकडनं?
कोणाकडून? आणि निक इथे नाहीये. निकनी काय केलं, जेव्हा जेव्हा कुठेतरी टीम कुणाला हरत होती,
आता तोंडावर अपमान. ए काय खेळलेत नाही, आम्ही सगळ्यांना बॅटिंग दिले, सगळ्या रडून नको जायला, समजलं ना?
सबको बॅटिंग दिला. आणि निक इथे नाहीये, पण निकनी काय केलं की जेव्हा त्याला समजलं की टीम कुणाला हरते तेव्हा त्याने ती येल्लो जर्सी काढली आणि विचारत होता माझी ब्ल्यू जर्सी कुठे आहे. ते या सगळ्या गमती आहे. ओके, मग आता आपण उद्या भेटूयात एंगेजमेंटसाठी 9 वाजता वालावलकर निवासला. परत एकदा
5555.
5555 रुपये.
बक्षीस दिलं नाही.
ओके, ते तुम्ही ओके, विनिंग टीमला उद्या प्राइज मिळणार आहे. तोपर्यंत भेटूयात उद्या. चला, thank you, thank you so much. पण फक्त टीम अंकिता फोटो काढून घ्या. Thank you so much.
काढला.
कसलो घाम आला तुझ्या.
या, बाजू
माझा मॅन ऑफ the series कुठे राहिलाय?
ए, फोटो कोण काढताय? ए सगळे निळे या.
आता इथे गनिमी कावा होणार, आता होणार.
प्रदीप कोलंबी साफ कर.
प्रदीप टाकला आलाय.
कोल्हापूरचे वाघ आपल्या घरी, आपल्या घरी, त्या घराच्या अंगणात.
आपल्याच घरी आहे.
नको, मी नाव शोधू.
आणि शेवटी शेवटी ना माझा मस्तक फिरला, कारण कोणच नव्हतं ग, कोणीच नाही, मी एकटीच होते.
हो हो, माहिती आहे, समजलं, बास झालं.
आणि मेहंदी काढत होते, हा पण नव्हता. तर बघ मी काय करत होते, ऐ ग दुखतंय ग, ऐ ग, ऐ ग बस झालं ग.
तिला ना इथं मच्छर चावले, तिला बोलते
हो आणि नाही, अरे चांगल्या होत्या या मेहंदी आर्टिस्ट, ते खाजून पण देत होत्या. तेवढं मॅम मॅम तुम्ही नका खाजू, मॅम तुम्ही नका खाजू.
हे कर रे
म्हटलं म्हणजे बोलतो आम्ही खाजवतो. म्हटलं ठीक आहे, खाजू.
याच मेहंदी आर्टिस्टला बोलवा, ते खाजून पण देत.
हो आणि तिला अरे झालं काय, बरोबर इथे मच्छर चावला पोटाच्या इथे, तिने इथे पण खाजवलं.
बसलेली अशी.
मी बोले मला ना नाकाला खाजू दे, तिथे पण खाजवलं. मी बोले मला पाठीला येते तिथे पण. म्हटलं मी तिला असं विचारलं, तुम्ही मेहंदी सोबत हे पण करताय? हो म्हणते.
अरे मग त्यांचं काम वाढणार ना.
आणि नंतर मी आणि काय होत होतं सांग, मला ना गुदगुल्या होत होत्या, ती पायाला करते त्याला आणि ती बारीक करतात ना तेव्हा ते अजून गुदगुल्या होतात.
आणि हे बारीक आहे, टिप खूप बारीक आहे.
हा तर तिला मी म्हटलं की मीच फक्त ही नाटकं करते की सगळ्याच ब्राईड करतात? म्हणजे सगळ्याच करतात. म्हटलं हा मग ठीक आहे.
एवढा वेळ बसायचं म्हणजे हालत खराब होते.
दादा झोपेत ये.
4-5 तास एवढं काढतोय आणि बोलतोय अजून कर अजून कर, मजा येते त्याला.
अजून ना फिनिशिंग करायला सांगत होतो, कारण पानं ती वाटत नाहीये.
पानं मी रंगवेन,
बघू दादा.
मम्मीला बोलव बसायला.
मी रंगवू कधी पूर्ण ऍक्च्युली तर चांगली वाटतील मे बी.
काय पूर्ण करतेस?
पूर्ण नाही, ती पूर्ण कलर
आई
नाही अंकिता, ते बघ त्या ह्याच्यामध्ये पण तसंच आहे ते बघ.
केली तर नाही. नाही, फक्त ही जी पानं आहेत ना ही जर रंगवली
मी तुला प्रोग्रेस पासून थांबवते, मी सांगतो तुला.
अरे पण मॅच कर, मी मॅच करायला सांगते तुला.
लाईन. चला आपण थोडस आपलं ड्रॉ करूया ना, कशाला अगदी.
अरे नको भरूस, ते चांगलं नाही
बसा.
नाही वाटत आहे चांगलं, भरलं तर चांगलं.
वाटत.
नको.
अरे ते गोल गोल तसंच
रांगोळी आपल्या मेहंदी काढतोय दादा.
नाव एक आहे.
छान वाटत.
लोगो काढला आम्ही,
आबा सेम आहे ना? Same same.
Same आहे पण शर्ट वर.
हा दाखव
ट्राय केला आम्ही अचीव करायचं. थोडस अर्ध जमलंय, अर्ध नाही जमलंय.
सक्सेस.
एक एक बरोबर आलंय.
अरे जरा असं असं करू नको, असं असं केलंस ना तर ते हे होणार.
तो मगाशी असा होता, असा मी म्हटलं अरे आत्ताच काढलाय.
कधी केलं?
मगाशी तो असा होता बोलता बोलता.
नको करू. माझी इकडे ह्या हातावरची मी तिला सांगितलं बाई बस कर बाई, संपव, माझ्या कंबर गेली माझी, तर तिने घाई घाईत करून टाकलं. म्हणजे नाही दिसणार एवढं, काही टेन्शन नाही.
पण जेवढी जाड असेल ना वरच्या हातावर तेवढी छान वाटते.
हो गणपती काढले ते, इथे पण गणपती आहे, इथे पण गणपती आहे, भरपूर गणपती काढले.
कसलं काढतो यार ते सेम अति वित्ती सेम काढलंय यार.
आणि लाईन बघ ना, एक एक लाईन त्यांची
हे बघ
हो गणपती, हा गणपती बघ ना,
सिमिलर आहे.
किती रेखीव काढलाय तो.
लाईन एकदम सिमिलर आहे त्यांचं.
हा गणपती मस्त आहे. ते सोड, त्यांनी तो हेअरस्टाईल वाला.
बाप रे.
अरे ती जर आली असती ना कांचन,
खोपा पण बघ एवढा. अरे हे आर्ट आहे यार. आणि बापरे मान बिन जाते कामात.
पोस्ट करू ना.
ऐक ना, काय सीसी करायला सांग ना जरा. सीसी जरा नीट करायला सांग ना. मी बोलू का? आवडलं, चालेल.
आलं पाहिजे यार, दिस is not fair यार, बिलकुल नाही.
काय यार, यार विशाल यार.
ए माचीस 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 कुठे आहे?
माचीस कोणाकडे? माचीस.
माचीस Ankita माचीस.
लायटर पण चालेल.
ए अबो अबो.
आता तू याची नेल पॉलिश लावून दाखव. ती बघ आहे, ती लावून दाखव.
ब्लश आहे, ब्लश आहे.
ए तू गप राहा, तुझा मेकअप झालाय, तुझा मेकअप झालाय.
आणि अजून उतरला नाही.
मग मेकअप नको बोलू.
ए एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. किती मिनिटं झाली आहेत? ए टाइम बघा, टाइम बघा.
झाले 12 वाजले.
12 वाजून गेले का?
अरे ती येत नाही होती खाली. सांग ना मला, सांग ना मला, काय प्लॅन आहे का? यायच ना आम्हाला ते पार्टी, आम्हाला का प्रॉब्लेम?
अरे ए नाही, तो माझा एक मित्र होता, त्याचा वाढदिवस होता, त्यांनी केक आणलेला बघितलेला आणि नंतर वरती जाऊन अरे, तसं केलंच नाही ना. अरे खरं केलं.
आणि नाही, नाही, नाही. आज तिला कुठेतरी हिंट लागलेली, कारण व्हिडिओ चालू होता या साईडनी पण.
आयडिया होती ना.
ए माची माची.
सिगरेट सिगरेट.
ते पकड पकड.
ए यार बाजूला सर.
ए ए तुझ्या कुठे आहे?
आपण ते डिस्कस केलं ते.
हा आम्ही ए तुम्ही असं का पकडते भाई?
असं नाही, हा.
अगं मग जरा लांब राहा ना.
पण ते उडालं तर तू
अरे ताई सर.
काय नाही.
अगं आता पेटलाय तो परत इकडे ये.
केककडे नको धरूस, लांब धर.
दिवाळी दिवाळी दिवाळी.
ए हॅपी बर्थडे.
केकच्या डिरेक्शन.
वर धर.
हॅपी
दे दे दे. फुलभाज्या संपला, फुलभाज्या संपला, फुलभाज्या होता तो.
एक वर्ष किती वर्ष झाली?
ए पुन्हा एकदा हॅपी बर्थडे. आपल्याला उद्या पण येत होतं.